दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विश्वविजेता भारतीय क्रिकेट संघाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी पंतप्रधानांची भेट घेतली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांकडून भारतीय क्रिकेट संघाला शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान मुंबईमध्ये भारतीय क्रिकेट संघाची भव्य अशी मिरवणूक देखील काढण्यात येणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम पर्यंत ही भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. विश्वविजेता भारतीय क्रिकेट संघाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतल्यानंतर संपूर्ण देशवासियांच्या वतीने पंतप्रधानांनी भारतीय क्रिकेट संघाचे कौतुक करत अभिनंदन केलंय. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.